तळोदा तालुक्यात दुधाळ जनावरे वाटपास विलंब, आदिवासी महिलांचा संताप. तळोदा तालुक्यात दिनांक सोळा जून रोजी चिनोदा चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन, प्रकल्प अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. केंद्रीय विशेष सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी महिला बचत गटांना वितरित करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांच्या वाटपात होत असलेल्या अनावश्यक विलंबामुळे आज चिनोदा चौफुली, तळोदा तालुका, जिल्हा नंदुरबार येथे आदिवासी महिलांनी जोरदार रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे प्रशासनाची झोपमोड झाली आणि घटनास्थळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी माननीय प्रभात गायकवाड, पोलीस निरीक्षक लोखंडे यांनी धाव घेतली. माननीय गायकवाड साहेबांनी महिलांना समजावून सांगितले आणि लवकरात लवकर दुधाळ जनावरांचे वाटप करण्यात येईल असे स्पष्ट आश्वासन दिले. त्यामुळे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आले. या आंदोलनात एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे महाराष्ट्र प्रवर्तक ॲडव्होकेट गणपत पाडवी, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष तसेच एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रवक्ता विशालभाऊ सामुद्रे, जिल्हा अध्यक्ष रविभाऊ सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष उमेश वसावे, युवराज वाघ, नंदुरबार जिल्हा सचिव कृष्ण पवार, जिल्हा संघटक तालुका अध्यक्ष दिनेश पाडवी, तालुका उपाध्यक्ष प्रवीण मोरे, तळोदा शहराध्यक्ष सुरेश वळवी, तालुका सचिव फत्तेसिंग नाईक, रणसोड वळवी, विश्वनाथ वसावे, पंकज रामराजे यासह संपूर्ण लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एकीकडे शाळेतील विद्यार्थ्यांचे फुलं देऊन स्वागत होत असताना दुसरीकडे मातृत्व सांभाळणाऱ्या आदिवासी महिलांना त्यांच्या हक्काच्या दुधाळ जनावरांसाठी रस्त्यावर उतरावे लाग लागत आहे. हे प्रशासनाच्या अपयशाचे प्रतीक असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी महिलांनी दिली. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.